आणि हे ठरत असताना आपली जी आवड या येणाऱ्या वर्षांमध्ये निवड होते, आवड जे आपल्याला चांगलं वाटतंय, आपल्याला कुठलं क्षेत्रमध्ये जावं असं वाटतंय, हे आपल्या पालकांना आपण सांगावं आणि पालकांच्या इच्छा जे काही असतील त्यांच्या इच्छेनुसार आपल्याला जायचंच आहे, पण आपली सुद्धा जर काही वेगळी आवड असेल तर पालकांना त्यांनी सांगावं. आपले शिक्षक आपल्याला मार्गदर्शन करू शकतील आणि येणाऱ्या काळात आपलं जे चांगल्या पद्धतीचं आपण क्षेत्र निवडताल त्यात देशसेवा हे आपल्या मनात ठेवून आपल्या सर्वांना काम करायचं आहे. येणाऱ्या काळात तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जावा, आपण राष्ट्रासाठी जगायला पाहिजे हे आपल्या सगळ्यांच्या मनात भावना असायला पाहिजे. आपण पाहतो आज आपण शाळेचे जे अभ्यासक्रमात वाचतो, आपल्या स्वातंत्र्य आपल्याला कसं मिळालं हे अनेकांना माहीत आहे. आज तुम्ही चांगल्या पद्धतीने करावं एवढंच आपल्याला विनंती करतो.
देशमुख साहेब कारण दया दिवस म्हटलं आनंदाचा दिवस असतोय.